देशभरात नवे फौजदारी कायदे लागू होणार आहेत. भारतीय दंडसंहिता IPC मध्ये 511 कलमे होती, मात्र भारतीय न्याय संहितेत 358 कलमे आहेत. गुन्हेगारी कायद्यात बदलांसह यातील कलमांचा क्रमही बदलण्यात आलाय. दरम्यान पुणे न्यायालयातील वाजेद खान बिडकर, ज्येष्ठ विधिज्ञ वकील यांनी नवीन फौजदारी कलमांवर नाराजी व्यक्त केली आहे. नवीन फौजदारी कलमांमध्ये सर्वप्रथम दुरुस्ती करण्याची गरज असून सामान्य नागरिकाला पोषक असा विचार करत कायद्यात बदल करायला हवा होता. पुढे जाऊन या कलमांअंतर्गत मोठी अडचण निर्माण होऊ शकते असेही प्रतिपादन करत नाराजी व्यक्त केली आहे. तर पिंपरी चिंचवड चिखली येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल साळुंके यांनी नवीन फौजदारी कलमांचं स्वागत करत स्थानिक नागरिक व नेते मंडळ यांची बैठक आयोजित करून कलमांची माहिती देत जनजागृती केली आहे.
तर नवीन फौजदारी कायदे लागू होत आहेत, आपण कसे पाहता या निर्णयाकडे?
योग्य तर नाहीच आहे, कारण नवीन कायद्यामध्ये जो पटकन निर्णय घेऊन कायदा पारित केला गेलेला आहे ते चुकीचं आहे. म्हणजे जेवढा कालावधी घेऊन विचार घेतला जाणार होतो तेवढं न करता जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हे केलं गेलेलं आहे. त्यामुळं बऱ्याच काही त्रुटीच्या बाबी यामध्ये राहिलेल्या आहेत.
नवीन फौजदारी कायद्यांमुळे वकिली अभ्यासक्रमात किंवा न्यायव्यवस्थेत गोंधळाची परिस्थिती निर्माण होईल असं वाटतंय का?
चालू झालेली आहे, बराच गोंधळ होणारच आहे. उदाहरण घ्यायचं तर पूर्वी असं होतं की आरोपीची कस्टडी जी आहे कमीत कमी 15 दिवस, 7 दिवस, 14 दिवस अशी कालावधी होती. आता हीच वाढून 60 किंवा 90 दिवसाची करता येईल किंवा त्याची कस्टडी घेता येईल. तर हे ह्याचा दुरुपयोग जास्त प्रमाणात होऊ शकतो. पोलीस स्टेशनमध्ये होऊ शकतं तो आरोपी स्वतःहून राहील, पार्ट्या होईल, जेवण होईल, खावण होईल, व्यवस्था कुठून करायची? एखादा जर ट्रान्सजेंडर असेल, म्हणजे तो पुरुष किंवा महिला नसेल आणि तिसरा व्यक्ती असेल, अशा लोकांसाठी जास्त प्रमाणात समस्या निर्माण होते.
खरं तर पोलीस विभाग असेल किंवा तुमचा न्यायालयीन विभाग असेल, या सगळ्यांवर नवीन कलमांचा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळेल. यासाठी नव्या पद्धतीने ट्रेनिंग झालेत का किंवा या संदर्भात माहिती होण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आल्या होत्या का?
अजिबात नाही. पोलिसांचं मागील 2 महिन्यापासून मी जे बघितलं आहे तर त्यांच्या कार्यालयात वगैरे प्रशिक्षण देणं चालू आहे, परंतु निवडणुका असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, पालख्या असतील, पोलिसांवर त्या जबाबदाऱ्या पार पाडून त्यांना शिकण्याची ही वेळ काढावा लागत होता. त्यामुळं अजूनसुद्धा बऱ्याच पोलिसांना आणि वकिलांनाही कायदे माहीत नाही की नवीन कुठलं कलम कुठल्या ह्याला लागतंय. वकिलांनासुद्धा कुठलंही स्पेशल प्रकारचं ट्रेनिंग देण्यात आलेलं नाही. हा कायदा आला, तुम्ही तुमचं पुस्तक घ्या, तुम्ही तुमचं यूट्यूब बघा, गुगल बघा आणि अभ्यास चालू करा. तर पूर्ण गोंधळलेला आहोत वकील आणि पोलीससुद्धा.
सर, एक लास्ट प्रश्न, एकदा विस्तृतपणे सांगा फक्त, आगामी काळात या कायद्यांचा मोठा फटका बसू शकतो का किंवा त्या दुरुस्ती करण्याची गरज आहे?
दुरुस्तीची गरज तर 100% आहे, आवश्यकता आहेतच.
बऱ्याच जणांचे अजून विचार, त्यांचं मत काय आहे ते घेतलं जाणे आवश्यक आहे. आणि विशेष म्हणजे सामान्य जनतेकडून मतं घेतली जाणे आवश्यक आहे. अजून एक सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण देतो की ॲक्सिडेंटमध्ये व्यक्ती मेला तर त्या ड्रायव्हरला शिक्षा होणार आहे, ते कलम काढलं जाणार आहे, ठेवलं जाणार आहे, यावर अजूनसुद्धा समभ्र आहे. म्हणजे विचार करा की या कायद्यात जेव्हा स्वतः नागरिक रस्त्यावर उतरतायत की आम्हाला हे नको, आम्हाला हे नको, तर हा गोंधळ भविष्यात होणारच आहे.
नक्कीच या कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी किंवा त्याच्या उपाययोजनेसाठी सामान्य नागरिकांना काय आवाहन कराल एक वकील म्हणून?
सामान्य नागरिकांना मी फक्त एवढंच आवाहन करेल की जर तुमच्यावर अन्याय अत्याचार झाला तर PIL आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे. बाबासाहेबांनी जी राज्यघटना दिलेली आहे त्यानुसार लोकांच्या हातात अजूनसुद्धा पूर्ण पॉवर आहे. तुम्ही संविधान मार्गाचा अवलंबन करून तुमच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराची वाचा फोडू शकता. धन्यवाद.
सर, परिवर्तनकारक न्यायिक सुधार भविष्याला उचित आकार ह्या टॅगलाईन खाली नवीन फौजदारी कायदे निर्मिती झाली आहे, काय सांगाल त्याबाबत?
आज 1/7/2024 रोजीपासून आपल्याकडे नवीन कायदा संहिता आलेली आहे. त्यानुसार सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू धरून अशा प्रकारचे कायदे तयार करण्यात आले आहेत. त्याचा एक दृष्टिकोन असा आहे त्या कायद्याचा की त्या कायद्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना न्याय फास्ट आणि उचित वेळेत कसा मिळेल याच्यावर लक्ष दिलेलं आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की साक्षीदारांना प्रोटेक्शन, पीडितांना प्रोटेक्शन या सगळ्या गोष्टींचा समावेश या कायद्यामध्ये आहे. हा जो कायदा आहे तो सर्वसामान्य नागरिकांसाठी केंद्रबिंदू, सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू म्हणून त्यांच्यासाठीचा कायदा तयार करण्यात आलेला आहे. या कायद्याचे अतिशय चांगले परिणाम आपल्याला काही दिवसामध्ये दिसून येतील.
हे नवीन कायदे सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय उपाययोजना केल्या?
हे कायदे सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड श्री विनयकुमार चौबे साहेबांनी आम्हाला सर्वांना आदेशित केलेलं आहे की या नवीन कायद्यांबाबत सर्वसामान्य नागरिकांना माहिती द्यायची आणि त्या दृष्टीने आम्ही आजपासून हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्वसामान्य नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, समाजसेवक या सगळ्यांना एकत्र बोलावून कायद्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. वेळोवेळी आम्ही सर्वसामान्य नागरिकांना कायद्याबद्दल माहिती देणार आहोत आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
पासून जे नवीन कायदे अंमलात आणले आहेत, या कायद्याकडे तुम्ही कसं पाहताय आणि आपलं मत कसं काय आहे?
1 जुलै 2024पासून भारतीय न्यायसंहिता संपूर्णपणे बदलली आहे त्यांनी.
त्यातले बलात्कार, विनयभंग, जातीयवाद, फसवणूक, महिलांच्या बाबतचे कायदे जे आहेत ते बदललेत, मनुष्यवधाबाबतचा कायदा बदलला आहे. बदललेत म्हणजे त्यातल्या काही काही पॉईंट बदललेले आहेत. परंतु मी या दृष्टीने पाहते की ह्यात ओरिएंटेशनचा अजून अभाव आहे. सगळ्यांना ट्रेनिंग हवं आहे. वकील, पोलीस, जजेस, जे कोणी या न्यायसंहितेच्या संदर्भात जवळची लोकं आहेत ह्यांना ट्रेनिंग हवं आहे. नाही तर लोकांवर मोठा अन्याय व्हायचा संभव आहे. तर ह्या आता उदाहरणार्थ लग्नाचं आमिष दाखवलं तर हा गुन्हा नाही, हे वाक्यच किती गंभीर आहे आणि महिलांवर याचा काय परिणाम होणार आहे. पुरुषांवर याचा जास्त परिणाम होत नाही, परंतु महिलांवर यांचा इतका परिणाम होतो. आणि ह्याच जर असं वाक्य न्यायसंहितेने दिलं तर काय करायचं या बायकांनी? ह्यामुळे ह्याच्यात सुधारणा होणं आवश्यक आहे. याचा अर्थ कसा लावायचा हे पाहणं आवश्यक आहे. आणि यामुळे हे जे गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय हे पहिलं अभ्यासानेच दूर होणार आहे. जसं कायद्याचा एक शब्दाचे 100 अर्थ लावू शकतो आपण, तसंच ह्या प्रत्येक शब्दाचा आणि प्रत्येक बदलाचा अर्थ वेगवेगळा लावला जाईल, परंतु याचा अभ्यास होणं आवश्यक आहे. या प्रकरणी येणारा प्रत्येक अर्ज रोजच्या रोज एक आव्हान आहे. ह्यात बदल जे आहेत ना हे होतच राहणार, वेगवेगळे मुद्दे येत राहणार. त्यावेळी विचार आणि अभ्यास हा अतिशय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं.
सामान्य नागरिकांना या कायद्यांचा फटका बसू शकतो का?
सामान्य नागरिकांच्या बाबतीत मला असं वाटतं की तळागाळातल्या महिलांचा मी जास्त विचार करते की ह्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण सगळेजण काम करतो, सगळ्या समाजाला मिळाला पाहिजे. परंतु ह्यात अहो त्यांना इतकी भीती वाटायला लागली आहे, अहो सगळा कायदा बदलला नाही, असं नाही आहे. म्हणजे इथे काय आवश्यकता आहे? शिबिराची, मार्गदर्शनाची, अभ्यासाची आणि प्रसाराची आवश्यकता आहे की हा कायदा बदललेला नाही आहे, काय सगळा कायदा बदलला नाही, या थोड्या थोड्या आवश्यक त्या समाजाच्या परिवर्तनानुसार, बदलानुसार ज्या बदल होतात त्या बदलांचा अभ्यास आवश्यक आहे आणि तो झाला हे या लोकांना समजलं पाहिजे. यासाठी शिबिरं, मार्गदर्शनं, पोलीस, वकील, जजेस या सगळ्यांना अभ्यासाची आवश्यकता आहे. वेगवेगळ्या प्रकारे मोठी मोठी शिबिरं घडली, मीटिंग्स घडल्या, यामध्ये मोठ्या सिनियर वकिलांनी, सिनियर व्यक्तींनी, सिनियर जजेसनी या सगळ्याचा अर्थ लावला पाहिजे आणि त्यामुळे हे सुकर होईल. बदल स्वागतार्ह आहे याच्यात संभव नाही, पण जसं कायदा कुठलाही झाला की प्रत्येक गोष्टीत बदल जो असतो तो अर्थ लावावा लागतो, तसंच यात आहे असं मला वाटतं.
आपण सामान्य नागरिकांना काय आवाहन कराल?
सामान्य नागरिकांनी कुठलेही गैरसमज करून घेऊ नयेत.
की हे बदललंय आता, हे बायकांनी असं म्हणू नये, महिलांनी, की लग्नाचं आमिष दिलं तर गुन्हा नाही, आता हा कायदा आमच्यासाठी नाहीच, असे गैरसमज करू नये. बलात्काराच्या बाबतीत थोडं बदललंय, विनयभंगाच्या बाबतीत जे बदललंय, म्हणजे त्यांनी असं म्हणू नये की दारच आम्हाला बंद झाली आहेत का, असं म्हणू नये. मग त्याचा संबंध आणखी कुठल्या कुठल्या गोष्टींशी लावतात तसा लावू नये. शांतपणे त्यांना मार्गदर्शन चांगलं मिळायला पाहिजे, हा मुख्य मुद्दा आहे. आणि असं मिळेल तेव्हा सर्वसामान्य जनांना याचा उपयोग होईल. यासाठी अभ्यास, बदल, परिवर्तन, मार्गदर्शन हे अतिशय आवश्यक आहे.